हा गवताळ भागाचा पट्टा आणि हे देखील एक उत्तम जंगल आहे. म्हणजे या जंगलात देखील असंख्य वन्यजीव, असंख्य प्राणी, असंख्य फुलं, बाकी भरपूर काही या भागामध्ये अजून देखील बघण्यासारखं आहे जे आपल्या परिचयाचं नाही आहे. म्हणूनच आजचा जो कार्यक्रम आहे हा सहजीवन, त्याच पद्धतीने वन्यजीवांची ओळख म्हणून आपल्याला थोड्याच वेळात तिथं जायचं आहे, ते म्हणजे फोटो प्रदर्शन आहे. जे वन्यजीव आपल्या भागात आहेत, मग त्यात इन्सेक्ट असतील, काही पाली असतील, काही पक्षी असतील, काही सस्तन प्राणी असतील आणि काही साप देखील असतील. तर मी प्रमुख कार्याकडे वळत आहे. आपला आजचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे सहजीवन. तर सहजीवनची मी व्याख्या सांगताना हे सांगेल की आपल्या सभोवतालच्या प्राण्यांसोबत आपण कसे जगावे, ते त्यांच्या पद्धतीने जगत आहेत, त्यांना समोरच आपण कसं जगावे हे शिकण्यासाठी, हे समजण्यासाठी आणि हे तुमच्या सर्व तरुण पिढींच्या मनामध्ये रुजण्यासाठी हा आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित झालेला आहे. नेक्स्ट. नेक्स्ट. तर मित्रांनो, आपलं आजूबाजूचं जे वन्यजीव आहे यांचं संगोपन आणि जतन, त्याच पद्धतीने या वन्यजीवांना वेगवेगळे आजार असतात, त्यांना उपचार करण्यासाठी एक शास्त्रोक्त पद्धतीने एक दवाखाना असावा असे विचार करणारी एक टीम पुण्यामध्ये आहे, ज्या टीमचं नाव आहे रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट, ज्याच्या प्रमुख आहेत नेहा पंचमिया. यांच्या विचारांनी या संस्थेची स्थापना झाली. आज दौंडमध्ये देखील आम्ही त्यांच्यासोबत संयुक्तरित्या काम करत असताना ही जे वेगवेगळे प्राणी आम्हाला देखील सापडतात किंवा आपल्या इथं हरणं असतील जे जखमी अवस्थेत सापडतात, यांना उपचार पुढे काय करायचे किंवा असं कुठेतरी एक दवाखाना वन्य प्राण्यांचा असावा जो मल्टी स्पेशालिटी असावा, म्हणून ही एक वन्य प्राण्यांसाठी पुण्यामध्ये बावधन येथे अतिशय छान शास्त्रोक्त पद्धतीने उपचार होईल असा दवाखाना त्या ठिकाणी स्थापन झालेला आहे. आणि यांच्याच माध्यमातून आम्ही महाराष्ट्रात आज संपूर्ण महाराष्ट्रात वन्यजीव बचाव तसेच पुनर्वसन व जनजागृती हे कार्यक्रम आम्ही घेतोय. मी एक 5 ते 7 मिनिटाची क्लिप दाखवतोय ज्यामध्ये हे वन्य प्राणी आणि आपल्या महाराष्ट्रात आज चाललेलं वाढतं शहरीकरण यांचा कसा त्रास या वन्य प्राण्यांना होतो व आम्ही काय करतो यातनं हे समजून येईल.
महाराष्ट्र हे वन्य प्राण्यांचे माहेरघर. आपल्या आजूबाजूचा परिसर आणि वेगवेगळे प्राणी यांच्यामध्ये गेल्या दशकात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. शहरी विकासातील वाढ. महाराष्ट्र हे वन्य प्राण्यांचे माहेरघर. आपल्या आजूबाजूचा परिसर आणि वेगवेगळे प्राणी यांच्यामध्ये गेल्या दशकात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. शहरी विकासातील वाढ, कृषी पद्धतींमध्ये होणारे बदल आणि हवामानातील बदल यामुळे संरक्षित वनक्षेत्राबाहेर वन्य प्राणी संघर्षात वाढ दिसून येत आहे. या प्राण्यांना आमच्या संस्थेकडे म्हणजेच रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टच्या हेल्पलाईनवर तक्रारी वाढत आहेत. रेस्क्यू 2007 पासून संकटात असलेल्या प्राण्यांना मदत करत असून 2018 साली आम्ही आमच्या संस्थेचा आणि संसाधनांचा एक भाग वन्यजीवांसाठी समर्पित केला. रेस्क्यूमधील आमचे ध्येय सुरक्षित वन्यजीव बचाव आणि पुनर्वसनासाठी सर्वोत्तम पद्धती वापरणे हे आहे, जेणेकरून प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात लवकरात लवकर सोडता येईल. रेस्क्यू वन्यजीवांसोबत दोन विभागात काम करत आहे, प्रतिसाद आणि प्रतिबंध. काही वेळा वन्यजीव जमिनीखाली किंवा उंच जागी अडकतात आणि अशा परिस्थितीतून त्यांची सुटका करण्यासाठी सर्वप्रथम एक प्रशिक्षित टीम जी मदतीची आखणी आणि योग्य साधने वापरून प्राण्यांची जलद मदत पुरवते, हे कार्य आम्ही महत्त्वाचे मानतो. जेव्हा एखादा प्राणी संकटात आहे असे आम्हाला कळवले जाते, तेव्हा सर्वप्रथम आम्ही स्थानिक वन विभाग व गटांशी संवाद साधतो, जे त्या ठिकाणी पोहोचतात आणि प्राण्याची राखण ठेवतात. ह्यामुळे प्राणी बचाव करण्यापूर्वी जमाव नियंत्रण करून तणावाचे वातावरण टाळण्यास मदत होते. बिबट्या, हरिण आणि इतर लहान सस्तन प्राणी अनेकदा कोरड्या किंवा पाणी असलेल्या विहिरीत पडतात. त्यांना काढण्यासाठी वेगवेगळे नियोजन, उपकरणे आणि तणावात असलेल्या प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास असलेले बचावकर्ते आवश्यक आहे. पक्षी शहरी भागात मांजामुळे झाडांवर, विजेच्या तारांमध्ये किंवा उंच इमारतींमध्ये अडकतात. इतर वन्यजीव, उदाहरणार्थ माकडं, ज्यांना विजेचा झटका लागलेला असतो किंवा ज्यांच्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केलेला असतो, असे प्राणी सुद्धा उंच जागेवर जाऊन अडकतात. शहरातील साप पळून जाण्याच्या प्रयत्नात अनेकदा जाळ्यात किंवा नाल्याच्या कव्हरमध्ये अडकतात.
प्राण्यांच्या बचावामध्ये आईपासून वेगळे झालेल्या पिल्लांची किंवा लहान वन्य प्राण्यांची आम्ही पुनर्भेट घालून देतो. बिबट्यांची, रानमांजरींची किंवा इतर प्राण्यांची पिल्ले ऊस कापणीच्या हंगामात बऱ्याच वेळेस शेतात सापडतात. रेस्क्यू टीम या प्राण्यांना संरक्षित करण्यासाठी स्थानिक वनविभागाच्या टीमसोबत एकत्र काम करून प्रतिसाद देते. स्थानिक सहभाग मिळवण्यासाठी जनजागरूकता आणते आणि पुनर्भेट झाल्यानंतरही प्राणी सुरक्षित राहील याची काळजी घेतली जाते. पुनर्भेट प्रक्रियेमध्ये सामान्यतः पिल्लांच्या आईचा मागोवा घेणे, प्रजातींवर आधारित विविध धोरणे वापरणे, लहान प्राणी आणि त्यांची आई पुन्हा एकत्र येईपर्यंत लाईव्ह मॉनिटरिंग कॅमेरे लावणे यांचा समावेश होतो. हे बिबट्या, कोल्हे, रस्टी स्पॉटेड मांजरी म्हणजेच वाघाटी आणि रानमांजरींसाठी यशस्वीरित्या केले गेले आहे. आम्ही पिल्लांना लाईव्ह मॉनिटरिंग कॅमेऱ्याच्या परिघात ठेवून त्यांची आई टोपली उघडून पिल्लांना घेऊन जाईपर्यंत त्यांची निगराणी करतो. तरुण बिबट्याच्या बाबतीत आम्ही आईचा मागोवा घेतो आणि आई लाईव्ह मॉनिटरिंग कॅमेऱ्याच्या परिघात आल्यावर पिंजऱ्याचा दरवाजा दोरीने उघडून त्यांची पुनर्भेट घडवून आणतो. अशा अनेक परिस्थिती असतात जेव्हा स्थानिक वनविभागाने स्वतः जखमी वन्य प्राण्यांना वाचवलेले असते, ज्यांना वैद्यकीय मदत, शस्त्रक्रिया किंवा पुनर्वसनाची गरज असते. अशा परिस्थितीत आम्ही आमची आपत्कालीन रुग्णवाहिका आणि टीम पाठवतो, ज्यात जखमी प्राण्यांच्या प्रजातीत अनुभव असलेले वन्यजीव पशुवैद्य, वन्यजीव बचावकर्ते आणि सुरक्षित हाताळणी आणि प्राणी हलवण्यासाठी आवश्यक उपकरणे असतात. बचाव झालेला वन्य प्राणी स्थिरावल्यावर कधीकधी त्यांना पुण्यातील आमच्या रेस्क्यू वन्यजीव उपचार व पुनर्वसन केंद्रात पशुवैद्यकीय उपचार, शस्त्रक्रिया आणि शस्त्रक्रियेनंतरची काळजी घेण्यासाठी पाठवले जाते. सस्तन प्राण्यांना अनेकदा विहिरीमध्ये पडल्यामुळे फ्रॅक्चर होतात, ज्यांना ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया, शस्त्रक्रियेनंतरची काळजी आणि फिजिओथेरपी याची आवश्यकता असते. काही वेळा ते अशा परिस्थितीतून देखील आले आहेत जिथे त्यांचे हातपाय शिकाऱ्यांच्या सापळ्यात अडकले आहेत.
ज्यात संपूर्ण विच्छेदन टाळण्यासाठी आणि आजीवन बंदिवास टाळण्यासाठी शस्त्रक्रिया हस्तक्षेप आवश्यक असते. बरेचदा पक्षी तुटलेल्या पंखासह येतात, ज्यांना शस्त्रक्रिया किंवा लेझर थेरपीची आवश्यकता असते, ज्यामुळे त्यांना लवकर बरे होण्यास मदत होते. घुबड आणि गरुड यासारख्या पक्ष्यांमध्ये अंधश्रद्धेमुळे झालेल्या इजा आढळून येतात. हे पक्षी लोक पकडतात आणि त्यांचं काम झाल्यावर सोडून देतात. प्रायमेट्स म्हणजे माकडं आणि वानरांसारखे प्राणी अनेकदा विजेचा झटका लागल्याने गंभीर अवस्थेत आमच्याकडे येतात. ते किती लवकर बरे होतात हे संपूर्णतः ते अपघातानंतर किती लवकर आमच्या केंद्रात पोहोचतात आणि त्यांना किती जलद उपचार मिळतो यावर पूर्णपणे अवलंबून असते. साप बऱ्याच वेळेस चुकून प्लॅस्टिकच्या किंवा इतर वस्तू गिळतात. त्यांचे रस्त्यावर किंवा शेती करताना अपघातही होतात. अशा विविध परिस्थितीतून साप रेस्क्यूमध्ये दाखल होतात. यापैकी अनेकांना वेळेत उपचार पुरवला गेल्यास ते सुदृढ होतात. हरिण, माकडं आणि पक्षी यासारख्या अनेक प्राण्यांवर शहरातील आणि आसपासच्या इतर प्राण्यांचा हल्ला होतो. हे प्राणी त्यात जखमी होतात. असे प्राणी सापडल्यास ते सुद्धा आपल्या केंद्रात दाखल होतात. रस्त्यावरील अपघातात गंभीर जखमी झालेले प्राणी जर वेळेत दाखल झाले तर ते बऱ्याच वेळेस पूर्णपणे सक्षम होतात. बऱ्याच माकडांच्या प्रजातीची अनाथ पिल्ले आमच्याकडे येतात जेव्हा त्यांच्या आईचा रस्त्यावरील अपघातात किंवा अन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्यू होतो. अशी पिल्ले सुरुवातीला हाताने वाढवली जातात. नंतर एकदा आम्हाला खात्री पटली की ते स्वतंत्रपणे जगू शकतात, तेव्हा त्यांना त्यांच्या प्रजातीच्या प्राण्यांबरोबर नैसर्गिक अधिवासात सोडले जाते. पक्ष्यांची घरटी एकतर जोरदार वाऱ्यामुळे नष्ट होतात किंवा काही वेळी अनियंत्रित वृक्षतोडीच्या घटनांमुळे मोठ्या संख्येने पक्षी जखमी व बेघर होतात. बेकायदेशीर पाळीव प्राण्यांच्या व्यापारामुळे कासवांच्या अनेक अनुसूचित प्रजाती, ज्या गिराईकांना कमी देखभाल लागणारे पाळीव प्राणी पाहिजे असतात, त्यांना विकले जातात. अशा परिस्थितीतून आलेल्या सरपटणाऱ्या प्राण्यांना आधी अलगीकरण कक्षात ठेवले जाते आणि त्यानंतर त्यांची पुनर्वसन प्रक्रिया सुरू करून त्यांचे पुनर्वसन टप्पे निश्चित केले जातात. जे कासव वैद्यकीय आणि पुनर्वसनाचे सर्व टप्पे पूर्ण करतात त्यांना पुन्हा संरक्षित अधिवासात सोडले जाते. महाराष्ट्रात ज्या प्रजातींचे वितरण मर्यादित किंवा अनुपस्थित आहे त्यांच्यासाठी आम्ही इतर राज्यांशी आणि संस्थांशी संपर्क साधतो आणि त्या प्रजातींची संख्या असलेल्या भागात सोडण्यासाठी त्यांची सोय करतो.
पँगोलिन किंवा खवल्या मांजर सारख्या काही प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात परत सोडण्याआधी त्यांना बंदिवासानंतरच्या ताणातून स्थिर करण्यासाठी पशुवैद्यकीय उपचाराची आवश्यकता असते. इतर वन्यजीव जे सामान्यतः तस्करी किंवा बेकायदेशीर बंदिवासातून आपल्याकडे येतात ते म्हणजे पोपट, माकडं, मगरी आणि कधीकधी अगदी हत्ती देखील. जेव्हा बचावलेले वन्यजीव रेस्क्यू केंद्रात येतात तेव्हा त्यांचे तपशील कॅप्टिव्ह वाईल्डलाईफ मॅनेजमेंट नावाच्या वेब आधारित डेटा व्यवस्थापन प्रणालीमध्ये प्रविष्ट केले जाते. त्यांची सर्व वैद्यकीय नोंद, पुनर्वसन प्रगती, चित्र आणि व्हिडिओ या सिस्टीमवर भरले जातात. संकटात असलेल्या वन्य प्राण्यांना थेट मदत पुरवण्याबरोबरच आम्ही प्रतिबंधात्मक उपाय राबवतो, ज्यात मानव वन्यजीव परस्पर संवाद व्यवस्थापन व सरकारी आणि इतर संस्थांसाठी प्रशिक्षण देणे यांचा समावेश असतो. मानव बिबट संघर्षाची परिस्थिती असो किंवा मानवी वस्तीत प्रवेश करणाऱ्या गव्यांना सुरक्षित मार्ग देणे असो, आमची रेस्क्यू टीम वनविभागाला तांत्रिक सहाय्य पुरवते आणि लोकांसाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करते, जेणेकरून मानव आणि वन्य प्राण्यांच्या परस्पर संवादातून होणारे नकारात्मक परिणाम कमी करता येतील. संघर्षाच्या परिस्थितीत काम करण्याव्यतिरिक्त आम्ही एकत्र स्थानिक वनविभाग, प्रशासन, स्वयंसेवी संस्था आणि स्थानिक गटांशी संपर्क साधून मुलांसाठी आणि प्रौढांसाठी जागरूकतेचे कार्यक्रम आयोजित करतो. वन्य प्राण्यांभोवती राहणाऱ्या लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी, स्थानिक वन्यजीवांवर लक्ष ठेवण्यासाठी व लोकांना वन्य प्राण्यांच्या आजूबाजूला सुरक्षितपणे कसे जगायचे हे शिकवण्यासाठी आम्ही नाविन्यपूर्ण जागरूकता आणि शैक्षणिक साधने तयार केली आहेत. आम्ही आमच्या मर्यादित संसाधनांमध्ये शक्य तितक्या वन्यजीवांना आणि समुदायांना मदत करण्याचे प्रयत्न करत असतो. पण आम्हाला माहिती आहे की आम्ही प्राण्यांना सर्वत्र मदत करू शकत नाही. आम्हाला विश्वास आहे की एकत्र येऊन आपण अधिक काम करू शकतो. टीमवर्क, जलद प्रतिसाद, वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन क्षेत्रातील सर्वोत्तम पद्धतींबद्दल सर्वांना सांगण्यासाठी आम्ही विविध सरकारी विभाग आणि स्थानिक गटांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करत असतो. गेल्या दशकात आमच्या कार्याच्या अनुसरण करणाऱ्या आमच्या समर्थकांच्या योगदानामुळे आम्ही वन्यजीवांसाठी करत असलेले काम करू शकलो आहोत. आमचे समर्थक आणि देणगीदार आर्थिक मदत करत असले तरी वनविभागाकडून मिळणारा प्रचंड पाठिंबा आम्हाला एक टीम म्हणून एकत्र काम करण्यास सक्षम करतो.
रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही जे काम करतो ते संघर्षातून वन्य प्राण्यांच्या बचावाभोवती असून बरेच प्राणी आमच्याकडे अत्यंत गंभीर परिस्थितीतून येतात आणि आम्ही या प्रत्येक प्राण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न करत असतो. पण आम्हाला माहीत आहे की आम्ही प्रत्येक प्राण्याला वाचवू शकत नाही, परंतु या प्राण्यांना वाचवताना व त्यांचे उपचार करत असताना त्यांची जगण्याची उमेद हे आम्हाला सतत प्रेरणा देते. जे प्राणी बरे होतात त्यांना त्यांच्या आधिवासात परत जाताना जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला काम करत राहायचं बळ मिळतं. मग तो जंगलात पळणारा प्राणी असो किंवा आकाशात झेप घेणारा पक्षी, आपल्याला माहीत आहे की हा प्राणी त्याच्या निवासस्थानात परत गेला आहे आणि त्याला जगण्याची दुसरी संधी मिळाली आहे. हे अमूल्य क्षण आम्हाला अविरत काम करण्यास प्रवृत्त करतात.